नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आहे दत्त जयंती. त्याचबरोबर ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमासुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील येणारी पौर्णिमा जी आहे ती अतिशय महत्त्वाची आणि मोठी मानली जाते, कारण या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तर पहा, पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या आणि त्यांना दैत्य असं सुद्धा म्हटलं जात होतं. तर काय झालं, देवगणांनी त्या आसुरी शक्तींचा नष्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तेव्हा ते नष्ट झाले नाही. त्यांचे सगळे प्रयत्न जे आहेत ते असफल झाले होते आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला होता आणि त्यानंतर ते दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस म्हणून दत्त जयंती साजरा केला जाते आणि ही दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशीच साजरी केली जाते. आणि हा दिवस जो आहे ना, या दिवशी दत्ततत्व जे आहेत ना ते पृथ्वीतलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असतात. यामुळे तुमची जी पण काही मनोभावेने काही उपासना तुम्ही करशाल किंवा काही उपाय तुम्ही करशाल तर त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त आणि 100% फळ प्राप्त होणार. यामुळे तुम्हाला या दिवशी होईल तेवढी सेवा तुम्ही आवर्जून करा आणि काही उपायसुद्धा तुम्हाला या दिवशी करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आयुष्यभर धन आपल्याला कधीच कमी पडणार नाही. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी जिथे दत्तांची मूर्ती किंवा फोटो असते त्यांच्या मागे एक गाय आणि 4 कुत्रे हे तुम्हाला नेहमी दिसतील. तर गाय आणि कुत्रे हे दत्त महाराजांचा एक परिवार आहे. त्याचबरोबर त्यांच्या मागे तुम्हाला एक औदुंबराचा वृक्षसुद्धा दिसेल, म्हणजे उंबराचं झाडसुद्धा दिसेल. कारण दत्ताच्या पाठीमागे असलेलं जे औदुंबराचं वृक्ष आहे, जे झाड आहे, ते दत्तांना पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे दत्त निवास करतात, म्हणून ते त्यांच्या मागे जे आहे ते उंबराचं झाड असतं. त्याचबरोबर त्यांच्यासोबत एक गायसुद्धा असते.
आणि बघा, या दिवशी गाईच्या सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर तुम्ही गाईची सेवा जर केली तर आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही, कारण गाय म्हणजे पृथ्वीचे एक प्रतीक आहे आणि म्हणूनच ती गाय जी आहे तर ती त्यांच्या मागे असते. 4 कुत्रेसुद्धा त्यांच्या नेहमी सोबत असतात. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होते. पहिला म्हणजे ऋग्वेद, नंतर यजुर्वेद, सामवेद आणि शेवटचा म्हणजे अथर्ववेद. तर असे हे जे आहेत ना ते त्यांचे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होते. आणि म्हणूनच या दिवशी कुत्र्यांना, गाईला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्हाला त्यांचीसुद्धा सेवा करायची आहे. जर तुम्ही कुत्र्यांची आणि गाईची या दिवशी सेवा केली ना तर तुमच्यावरती साक्षात दत्त जे आहे, दत्तगुरू, दत्त महाराज, ते तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी, बाधा असतील तर त्या बाधा दूर करण्यासाठी, भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी, घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी असेल तर ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार पैशाच्या अडचणी येत आहेत, आर्थिक अडचणी येत आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 8 पिवळ्या कलरची जी केळी असतात तर ती 8 केळी तुम्हाला घ्यायची आहे. खराब झालेली आहेत, काळी पडलेली आहेत अशी तुम्हाला केळी घ्यायची नाही. चांगली आपण जशी केळी खातो तर तशी केळी तुम्हाला 8 केळी घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. 8 केळी आणि 8 गुळाचे खडे हे तुम्हाला एका ताटात घ्यायचे आहे. हे ताट घेताना प्लास्टिकचं भांडं वापरायचं नाही, तुम्ही स्टीलचं, चांदीचं किंवा इतर धातू तुम्ही वापरू शकतात, परंतु तुम्हाला प्लास्टिकचं भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण कोणत्याच देवांना प्लास्टिकच्या भांड्यामध्ये नैवेद्य ठेवायचा नाही, कारण की तो नैवेद्य देवतांसाठी चांगला नसतो. यामुळे तुम्ही तांब्याचं ताट घेऊ शकतात किंवा तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये एक दिवा ठेवायचा आहे. यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, हळदीचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला एका ताटात घ्यायच्या आहे. पिवळी फुलं घेतली तर ती पण आवर्जून घ्या आणि हे सगळं ताट तुमच्या देवघरामध्ये सर्वप्रथम मंडल करायचं आहे. मंडल करायचं म्हणजे काय करायचं तर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा तुमच्या घरामध्ये गाईची मूर्ती किंवा फोटो असेल, यापैकी तुमच्या घरात जे पण मूर्ती फोटो असेल तर त्यासमोर तुम्हाला काय करायचं आहे, तांब्याचा एक कलश भरून घ्यायचा आहे. स्वच्छ पाणी असायला हवं, तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्याने तुम्हाला खाली असा स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकवरती हे ताट ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा त्याच पाण्याने स्वस्तिक काढायचं आहे, कलशातल्याच पाण्याने स्वस्तिक काढायचं आहे, गंध वगैरे वापरायचा नाही.
आणि नंतर तो कलश त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हे 10 मिनिटांसाठी तिथेच ठेवायचं आहे आणि तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हात जोडून आपली जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. मनोमन दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छाही तुम्हाला बोलून दाखवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर ते ताट तुम्हाला उचलायचं आहे, तो तांब्याचा कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यातली जी 4 केळी आहे, 4 केळी आणि 4 गुळाचे खडे हे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरामध्ये प्रसाद म्हणून खायचे आहेत. सर्वांनी जेवढे सदस्य असतील घरातल्या सदस्यांनी खायचे आहे, बाहेरल्या सदस्यांना कुणालाही प्रसाद म्हणून द्यायचे नाही, फक्त कुटुंबातील जेवढे असतील तेवढ्यांनाच. याच्यानंतर जे 4 केळी आणि 4 गुळाचे खडे उरलेले आहे तर ते तुम्हाला गायीपाशी घेऊन जायचे आहे. मग त्या ताटामध्ये 4 केळी आणि 4 गुळाचे खडे असणार आहे, आपण जो हळदीचा गंध बनवलेला आहे तो असणार आहे, दिवा असणार आहे आणि हा तांब्याचा कलशामध्ये जे पाणी आहे तर हे घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायींच्या चरणी पाणी अर्पण करायचं आहे. हळदीचा टिळा गायीच्या माथ्यावरती लावायचा आहे. हळदी कुंकू लावायची गरज नाही, फक्त हळदीचा टिळा तुम्हाला गायीच्या कपाळावरती लावायचा आहे आणि हे 4 केळी आणि 4 गुळाचे खडे हे तुम्हाला गायीला खाऊ घालायचे आहे. शक्य झालं तर गायीला सुद्धा प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि यानंतर मनोमन गायीला प्रार्थना करून तुमची इच्छा तुम्ही व्यक्त करा. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा, कारण दत्त जयंतीच्या दिवशी गायीची सेवा करायला, उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही हा एक उपाय तुम्ही नक्की करा. गाय ही तुमची असेल तरीही चालेल, शेजारची असेल तरीही चालेल, किंवा तुम्ही हा उपाय करण्यासाठी गोशाळेमध्ये सुद्धा जाऊ शकतात, तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. आता ज्यांना शक्यच नाही, ज्यांच्या घरापाशी गायच नाही, त्यांनी काय करायचं तर त्यांनी संपूर्ण केळी तुम्ही गाईच्या मूर्तीसमोर ते ताट आपण ठेवणार आहे पूजा करताना, सेवा करताना, तर तो प्रसाद, सगळा प्रसाद जो आहे ना तुम्ही तुमच्या घरच्या सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. नसल गाय तर, परंतु गाय भेटते तर आवर्जून तुम्ही असाच उपाय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.